नमस्कार मैत्रिणींनो, खास mahashivratri शंकराचे खूप छान असे भजन. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी होते फार, तुला वाहते रे देवा बेल फुलहार. तुझ्या मंदिरात गर्दी होते फार, तुला वाहते रे देवा बेल फुलहार. भस्म लाविते मी देवा तुझ्या कपाळाला, भस्म लाविते मी देवा तुझ्या कपाळाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लक्षदीप जळती, पाहुनिया माझे नयन हे दीपती. तुझ्या मंदिरात लक्षदीप जळती, पाहुनिया माझे नयन हे दीपती. शांती फार वाटे देवा माझ्या मनाला, शांती फार वाटे देवा माझ्या मनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. गळ्यामध्ये घातला या रुद्राक्ष माळा, विष पिऊनी देवा कंठ तुझा निळा. गळ्यामध्ये घातल्या या रुद्राक्ष माळा, विष पिऊनी देवा कंठ तुझा निळा.
लाविलेस भस्म तू साऱ्या अंगाला, लाविलेस भस्म तू साऱ्या अंगाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. भोळ्या शंकराला भक्त करत विनवणी, भोळा भक्त म्हणे देवा ठाव द्यावा तव चरणी. भोळ्या शंकराला भक्त करत विनवणी, भोळा भक्त म्हणे देवा ठाव द्यावा तव चरणी. तन मन धन वाहीन तुझ्या चरणाला, तन मन धन वाहीन तुझ्या चरणाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.